आमदार भरतशेठ यांच्या हस्ते मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधील गाड्यांचं वाटप. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत केले आमदार गोगावलेंनी गाड्यांचं वाटप. आम्हाला रोजगार निर्मिती करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री आणि आमदार गोगावले यांचे आभार मानतो. आमदार गोगावले सदैव आमच्या पाठीशी असतात, नंदू गोटल यांचं वक्तव्य. महायुतीच्या सरकारने ज्या राज्यामध्ये लोकहिताच्या अनेक योजना आणल्या, त्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, वयोवृद्धांना देवदर्शन, वयोवृद्धांना मोफत प्रवास, महिलांना ST मध्ये हाफ तिकीट अशा अनेक योजना या सरकारनं राज्यामध्ये राबवल्या. यातच सरकारने बेरोजगारांसाठी एक योजना राबवली आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना राबवली आहे आणि त्याचा फायदा राज्यातील अनेक तरुण घेताना दिसत आहेत. याच पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातील आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून ही योजना महाडमध्ये राबवण्यात आली आणि या योजनेचा महाड मतदारसंघातील अनेक तरुणांनी फायदा घेतला. आज आमदार गोगावले यांच्या शिवनेरी या निवासस्थानी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत जवळपास 8 गाड्यांचं वाटप करण्यात आलं. लवकरच आणखीन गाड्यांचं वाटप करण्यात येईल असे आमदार महोदयांनी सांगितलंय. या सरकारने अनेक योजना राबवून लोकांमध्ये जनभावना निर्माण केली आहे. हे सरकार आपल्या हिताचं सरकार आहे, त्यामुळं येणाऱ्या काळात मतदार पुन्हा एकदा या सरकारला निवडून देतील असा विश्वास व्यक्त केलाय. तर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेअंतर्गत फायदा उचलणाऱ्या तरुणांनी देखील आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सरकारचं तोंड भरून कौतुक केलंय. आमदार भरतशेठ गोगावले हे सदैव आमच्या पाठीशी उभे राहतात, त्यामुळे आम्हाला या योजनेचा लाभ घेता आला अशी स्तुती सुमनं आमदार गोगावलेंसह राज्यातील महायुती सरकार संदर्भात केले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
40 गाड्यांचं वाटप माझ्या महाड विधानसभा मतदारसंघामधून केलेलं आहे आणि आत्ता जवळजवळ 8 गाड्यांचं वाटप इथे होतं आहे. त्यानंतर अजून एक 13 गाड्यांचं वाटप आपण करतोय शिवाजी महाराज चौकामध्ये. परंतु आपल्याला कल्पना आहे, यातून 35% सबसिडी आहे. समजा 10 लाखाची गाडी असेल तर 3.5 लाख रुपये त्यांना आम्ही सबसिडी देतोय मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून. आणि एक चांगली योजना आहे तरुणांसाठी. सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही आहे, परंतु छोटे मोठे उद्योग आपले मुख्यमंत्री देत आहेत. त्यामुळे आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. मी आपल्या सगळ्या माझ्या मतदारसंघातील तमाम बांधवांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी जे काय हातामध्ये चांगलं काम घेतलंय त्याला शुभेच्छा.
आपले आमदार साहेब नेहमीच आमच्या पाठीशी असतात. आमदार साहेबांसाठी, आमदार साहेब आम्ही कुठलाही काम घेऊन आलो तर नेहमीच असतात. तर एक मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना म्हणून एक आपल्या सरकारने योजना काढली. योजना काढल्याबरोबर आम्ही त्या योजनेची माहिती घेऊन आमदार साहेबांच्या घरी आणि आमदार साहेबांनी पूर्ण तालुक्यात बॅनर लावले होते. त्या बॅनरकडे बघून आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या योजनेचा पाठपुरावा घेण्यासाठी आमदार साहेबांनी त्यांची खास माणसं ठेवली होती पाठपुरावा घेण्यात. आणि आमच्याकडून फक्त 5% डाऊन पेमेंट आणि कमीत कमी डॉक्युमेंट्स आणि एकही बँकेमध्ये आपल्याला लोन घेण्यासाठी जो एक साक्षीदार लागतो, तसे काही लागले नाही. डायरेक्ट आमदार साहेबांनी स्वतः आमदार साहेबांचे पत्र म्हणून आपल्याला साक्षीदार राहिले आणि आम्हाला साक्षीदार लावायला लागला नाही. 5% डाऊन पेमेंट आणि त्याच्यामध्ये आपल्याला आम्हाला गाडी आमच्या चॉईसच्या गाड्या भेटल्या, टाटाच्या गाड्या, आपल्या कंपनी भारताच्या गाड्या भेटल्या. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्याच्यातून आम्हाला आमच्या परिवाराला रोजगार निर्मिती होणार आहे आणि चांगला आम्हाला लाभ होणार आहे. आणि आमदार साहेब आमच्या पाठीशी कायमचे असतात, असेच राहतील. त्यामुळे आम्हाला आज या एक नवीन रोजगार निर्माण करून दिल्यामुळे आम्ही आमदार साहेबांचे आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांचे एक धन्यवाद करतो, आभार मानतो. आणि असेच गरिबांना आमदार साहेब आपले चांगले मदत करत, तर ह्याचा लोकांनी पण भविष्यात येणाऱ्या निवडणुका असतील किंवा येणाऱ्या याच्यामध्ये आमदार साहेबांचा आणि या मुख्यमंत्री साहेबांचा आपल्याला त्यांचा विचार केला पाहिजे अशा चांगल्या योजनांसाठी. एवढं बोलतो आणि धन्यवाद देतो.